तुम्ही आरक्षण घेतलं त्यावेळेस आम्ही विरोध नाही केला आज आम्ही आरक्षण मागतोय तुम्ही विरोध करताय इथं जातीचा संबंध आला कुठ आरक्षण मागणं म्हणजे जातीवाद नाही तुमची स्वतःची जमीन तुम्ही तुम्हाला मागताय हक्काची जी सातबाऱ्या तुमच्या नावावरती ती याला जातीवाद कसं म्हणू शकतं जातीवाद कशाला म्हणायचं या जातीना त्या जातीच्या विरोधात येऊन रक्तपात केला कापाकापी केली त्याला जातीवाद म्हणायचं आरक्षण मागणं म्हणजे काय जातीवाद असतो का, का। तुमच्या लेकराला मिळालं ले, त्यावेळेस आम्ही विरोध नाही केला आज आमच्या लेकरांसाठी आवश्यक आहे आणि ते पण आमच्या हक्काच आहे तुमच्या अगोदर शंभर वर्षापूर्वीचं आमचं आहे ते आमचं आरक्षण आम्ही मागतो हटणार तर नाही समजून घेतलं तर ठीक नाही घेतलं तर मी माझ्या मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय आटत नसतो कोणाचा बाप बे अडवायला तरी तुम्हाला मिळालं तुम्ही सुखानं घ्यावं आम्ही कधी विरोध केला नाही कधी करणार पण नाही आता आम्हाला आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला पाहिजे ते आम्ही मिळवणार आहे आमच्यासाठी आमचे लेकर खूप महत्वाचे कारण जीवनात वारकरी संप्रदाय आपल्याला शिकवतो अन्यायच्या विरुद्ध लढलं पाहिजे शेवटी आपल्यात एक म्हणे मथारपणाला आधार जर म्हणला तर आपलं लेकरच असते आपला लेख किंवा आपली लेख मुलगी किंवा मुलगाच आपल्याला आधार देतो दुसरं या जगात कोणीच कोणाचा नाही तेच लेकरं मोठं करण्याचं स्वप्न मी या राज्यातल्या मराठ्यांचं घेतलं आहे शेवटी आपलं मोठं केल्याशिवाय आणि आपली जात मोठी केल्याशिवाय पर्यायचं नाही आणि ती पण कोणाचे मुंडके मोडून नाही मोठे करायला आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण घेऊन मोठं करायला कोणाचं घ्यायला नाही आज याच नदी जर तीस चाळीस वर्षापूर्वी निघाल्या असत्या तुमच्या गावात निघाला ना व जा कल्याण तुमच्या आम्ही तुम खाली करायला त्यांचा सापडा पेट्या सापडा पेट्या नाही नाही पेट्या सापडा ना आपल्या आजोबाच्या पेट्यात बघा घरात त्यांच्या सापडले नाहीत त्यांनी ग्रामपंचायत सर्व तपासा आणि आपल्या आजोबाच्या पेट्या जुन्या त्या चेक करा त्याच्यात पुरावेत आपण रेजिस्टरी केलेली त्या हा गेलं बघून तुमच्याकडे सापड त्याआधीच सगळ्याला पुढं घालणार ना नेत्याच्या गाडीत बसायचं म्हणलं तुम्हालाच नाही माहीत होता नेत्याच्या गाडीत लटकत आहे आता स्वतःचे लेकरं मोठं करायसाठी एवढी ताकद लावणार या देपे गावचे एक जबाबदारी तुमच्यावर आजच सगळ्या गावांवर तुमच्या आसपासचे वीस तीस चाळीस गाव सगळे पिंजून काढा खांद्यावर तुमच्या जबाबदारी मला आता जास्त पण होत नाही पूर्वी मी पूर्व पुरु राज्य पिंजून काढत होतो या पाठीमागच्या दीड वर्ष रात्र एकही मराठा आणि माता माऊली त्या दिवशी घरी नाही पाहिजे जी तारीख डिक्लेअर होईल त्या दिवशी सगळेचे सगळे गावाचे गाव भरून जे वाहन मिळन त्या वाहनाने अंतरवालीकडे यायचे सरकारवरती प्रेशर निर्माण झाल्याच्या नंतर सरकारला राहिलेलं आरक्षण द्यावं लागणार त्यासाठी स्वतःच्या मुलासाठी एकाही मराठ्यानं त्या देपेगावच्या लेकरा सह असं नंतर अंतरवालीकडे यायचं घरी राहायचं नाही पण इतकी ताकद लावा की तुमचे इकडचे तीस चाळीस गावं जर निघाले ना तर तुम्हालाच वीस पंचवीस किलोमीटर अंतर तुम्हालाच पुरलं नाही पाहिजे इतकं जाम तुम्ही एकट्यानंच करायचं मी आजच तुमच्या खांद्यावरती ही जबाबदारी देऊन चाललो आहे गावं पिंजून काढा आणि मागशे यांना थोडा वेळ द्या मोकळा शेतात काम करताना म्हणा जरा तुम्ही चार दोन गावं फिरायला जा गावागावात जाऊन सांगा आमरण उपोषण अंतरवालीत होणार आहे आणि त्या आमरण उपोषणाला सगळ्याने अंतरवाली लिहा यांना बैठका घ्यायसाठी थोडं मोकळ सोडा पण यांच्यावर देण बी ठेवा नाही तर तुम्ही सोड्याच्यात मोकळं मराठ्याच्या बैठक घ्यायसाठी येण जाऊ एखाद्या शियारात बसवा टपरीवर तिकडे यांच्यावर बारीक ध्येन ठेवा आता जाणीव कट्टरता आणि कडवटपणा मराठ्यांनी अंगात ठेवायचा आपले माणसं आपल्या लेकरासाठी जातीसाठी आणि या समाजासाठी काम करतायत का याचबरोबर आणखीन एक काम सांगतो मराठ्यांच्या पोराने शेतात काम करताना लाजायचं नाही आपले लाज लय बोटाळं घातलं तेव्हा तुम्हालाही लाज वाटत लोक ना उठवते आपला ए इकडे गडबड करणार बेरखाली आपण त्यांना गुड झालेली राहणपुत्रांनी कर यांची आपल्या लोकांनी लाजायचं जायचं आपला मूळ व्यवसाय शेती आपण या राज्यातले सगळे मराठी शेतकरी आहेत त्याला जुना शब्द कुणबी होता सुधारित शब्द त्याला आता शेती आलेला आहे आपण सगळे शेतकरी आहेत त्यामुळे कुणबी प्रमाणपत्राला लाजायचं नाही शेतात काम करायला एका पण माणसाने पोरांनी लाजू जायचं आई बापाला साथ द्यायची कणा काम करायची तिसरं काम सगळ्या पोरांनी आणि मराठा समाजाने दारू सोडायचे सगळ्यात आधी दारू बंद करायचे दारू मी असा खेळ पांगेलाय महेश फोटो काढित मलाच घोडे ला दारू सोडा आणि चौथं काम बांध टोकराचे बंद करून टाकायचे बांध ठोकर असले बांध ते दिवसभर कुंकड देन तिसरा पारा बांधठोकरा जाते पाच पाच पिढ्या झाल्यावर आपल्या लोक पोला त्या बांधाचा दोन फूट सोडल्याने काय फरक पडणार का तुम्हाला बांधा फक्त एकामेकांचे ठोकरू नका कारण ह्या सोळा सतरा महिन्यात आंदोलन सुरू आहे तुमच्या गावातलं मला माहीत नाही पण महाराष्ट्रातल्या ज्या गावाचे निरोपित आहेत ना बांधाच्या भांडणं या सोळा सतरा महिन्या आंदोलन सुरू असल्यापासून पोलीस स्टेशनला केसच नाही मराठीचे भांडणच बंद झाले बांधाचे बाकीचे तुम्ही कुठल्याही पक्षात राहा मी तुमच्यावर आलेलं संकट सांभाळायला खंबीर त्याची काळजी तुम्ही नका ना तुम्ही कुठल्याही पक्षात असावा मी तुमच्यासाठी खंबीर आहे तुमच्यावर कसलंही संकट येऊ द्या तुम्ही माझं संकट वाटून घेताय मी सुद्धा तुमचं संकट वाटून घेतोय त्याची काळजी करू नका मी खंबीर रात्रंदिवस तुमच्या पाठीशोभा आहे तुम्ही काळजीच नाही करा <applause> पण ज्या दिवशी जातीच्या आणि लेकराच्या आयुष्याचा आहे आरक्षणाचा आंदोलनाचा प्रश्न आहे त्या दिवशी एकाही माणसानं घरी थांबू नका आजही अंतरवालीच्या माता मावल्या आंदोलन चालवत्यात आज पण महिला कधीच आंदोलनात येत नाहीत पण या राज्यातल्या करोडोच्या संख्येनं महिला आज आंदोलनात आहेत आंतरवालीच्या महिलांकडे बघू कित्येक तरी महिलाला आजही चालता येत नाही त्या अंतरवालीतल्या इतक्या गोळ्या लागल्या होत्या इतके डोके फुटले होते आणि इतक्या डोक्याचे चिंदड्या झाल्या होत्या तरी एकही महिला आजपर्यंत त्या अंतरवालीतले माग नाहीये या मराठ्यातल्या या राज्यातल्या मराठ्यांच्या लेकराचं कल्याण व्हावं म्हणून आज आम्ही सगळा विडाच उचाललाय या समाजाला शंभर टक्के आरक्षण दिल्याशिवाय हटायचा इथं लेकराबाळाच्या आयुष्याचा प्रश्न समजून घेत जा तुम्ही रात्रदिवस शेतात काम करताय तुमचे लेकर मोठे होवत म्हणून करता, करता। प्रत्येक आई बापाला वाटतं माझं लेकरो मोठं झालं पाहिजे आणि मी जे कष्ट करतोय आहे हे कष्ट माझ्या लेकराच्या वाट्याला येता कामा नाही मुलगी असो किंवा मुलगा असो नोकरीला लागला पाहिजे हे प्रत्येक बापाचं स्वप्न आहे त्यासाठी आरक्षण तुम्हाला आवश्यक आहे जितकी तुमची शेती तुमच्यासाठी महत्वाची तितकं आरक्षण महत्वाचं आहे नुसती शेती असून उपयोग नाही तुम्हाला जर आरक्षण नसलं ना तुमचं लेकरो नोकरीला नाही लागू शकत मला एक वैजापूरची मुलगी भेटली होती तिने तीन वेळेस रिपीट केलं होतं प्रत्येक के वेळेस ती एक दोन टक्क्यानं होकायची शेवटी तिला शिकताना सुद्धा शिकणारे का कदरून गेले होते मी ज्या वेळेस त्या वैजापूरच्या दौऱ्यावर गेलो त्यावेळेस ती रोडला आडवी झाली आणि तिने सांगितलं मी तीन वेळेस उकले पण यावेळेस माझं कुणबी प्रमाणपत्र निघालं मी एम डी झाले एम डी <laughs> आज त्या घराचं कायमचं कल्याण झालं तुम्हाला जर आरक्षण ज्याला ज्याला काही कळत नसेल ना आरक्षणाची किंमत फक्त आपल्या शेकणाऱ्या पोराला आणि पुरीला एकदा जवळ घेऊन बसवा आणि त्यांना फक्त विचारा आरक्षणाची काय किंमत मग तुम्हाला आरक्षणाची किंमत कळणं तुम्ही लढायला बाहेर पडता तुम्ही किती पोरं शिकवले त्याचा काहीच उपयोग नाही होणार तुम्ही किती पण पैसा लावा त्याचा उपयोग नाही होणार त्यासाठी तुम्हाला आरक्षण आवश्यक असणार आहे आणि ते आरक्षण मिळवायसाठी आपल्याला लढायचं जरी तुमच्या गावाला मिळालं असलं तुम्हाला या आरक्षण तुमच्या गावाला जे मिळालं ना त्याची किंमत तुम्ही आणखी दोन तीन वर्षांना बघा तुमच्या प्रत्येक घरात दोन दोन तीन तीन पोरं नोकऱ्याला लागलेले आहे आरक्षण यासाठी पाहिजे आपल्याला हे आरक्षण जर आमदार मंत्र्यांनी आपल्याला तीस चाळीस वर्षापूर्वीच जर दिलं असतं तर आपल्या जमिनी पण गेल्या नसत्यानं आपण कर्जबाजारी पण झालो आपल्या लग्नानं खूप कर्ज आपल्यावरती कर्ज झालं आणि शिक्षणामुळं पण या दोन गोष्टीमुळं कर्ज झाला आणि जमिनी गेल्या ह्याच नोकऱ्या जर आपल्या घरात एका एकाला जरी आपली नोकरी असती तरी नोकरीचा पैसा आणि शेतीचा पैसा मराठा प्रचंड उंचीवर गेला असतो पण नोकऱ्या नाहीत आणि सगळं शेतीवरच चालवायचं चा। म्हणून शेत्या पण गेल्या आपला आपला सगळ्यांचं नुसकान आपल्या नेत्याने सुद्धा खूप केलं त्यांनी हे आरक्षण दिलं असतं तर नोकऱ्या राहिल्या असत्या जमिनी वाचल्या असत्या आता तरी आणखीन वेळ मराठ्यांच्या हातातून गेले आता तरी सगळ्यांनी त्या राजकारणाचा नाद सोडून सगळ्यांनी आपल्या जातीसाठी स्वतःच्या लेखरासाठी एकजुट व्हा कसलाही विचार न करता या दोन तीन दिवसाच्या आत मी तारीख डिक्लेअर करणार आहे अमर उनपोषणाची कारण ह्यावेळेस मी राज्यात जास्त फिरणार पण नाही कारण एक दौरा जर आठ दिवसाचा करून आला तर मला दहा ते बारा दिवस चलान घ्यायला लागतं शरीर साथ देत नसल्यामुळे मी जास्त यावेळेस फिरणार नाही यावेळी जबाबदारी तुमची सगळ्यांच्या खांद्यावरती आता कारण आता शेवट खूप ताकद लावायची मी मरायला नाही भेट तुम्ही माझी काळजी नका मी एक तर तुमच्या लेकराच्या अंगावरती आरक्षण देऊन गुराला टाकील नाही तर मरायला सुद्धा मागे सरकारणार नाही शब्द आहे माझा तो तुम्ही काळजी नका मी कुठल्या सरकारला फेरकारला कोणत्या बाकी कोणाला भेट नाही फक्त तुम्ही खंबीर साथ द्या आपल्याला ही आरक्षणाची लढाई जिंकायची ज्या दिवशी तारीख डिक्लेअर होईल आणि ती तुमच्या कानावरती पडली त्या दिवसापासून तुम्ही कसलाही विचार न करता प्रत्येकानं आपण आपल्या पाहुण्याला महाराष्ट्रभर जिल्हाभर फोन लावायचे आणि ती तारीख गावकऱ्यासह सगळ्या पाहुण्याराव्याला शेजारच्या परिसरातल्या गावाला सांगायची या तारखेला आपलं संपूर्ण गाव लेकरासह माता मावल्यांसह सगळ्या वृद्धांसह अंतरवालीला जायचं एकही मराठ्यांचं माणूसगरी ठेवू नका तुम्ही एक दिवस काम बुडिल्यामुळं तुमची एकजूट दिसल्यामुळं सरकारवर दबाव येणार आहे आणि त्या दबावातून या समाजाला आरक्षण मिळणार आहे म्हणून तुमचं या जातीचं कल्याण जर होणार असलं तर एक दिवस काम बुडाल तरी चालेल पण सगळ्यांनी तुमच्या गावासह परिसरातल्या सगळ्या गावाने अंतरवालेली आहे मला हात वर करून सांगा बरं सगळे येणार का पुरे ऐकायचं तुम्हाला तिकीटावर पैसे नाही काय महाग साहेब का तुम्हाला भेटलंय तुम्हाला पहिलेच भेटलेले वाटतं तवास देण्यात येतो चेअर येऊन आता तुम्हाला सुट्टी देतो जेवायला जे घ्या खाली आता मात्र सगळ्यांनी एकजुट राहा तुम्हाला पुन्हा या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद जय श्री धन्यवाद